हजार पिल्लांना एक पुडी. आता दोन हजार पिल्लं येणार आहे ना आपले, मग एक हजार पक्ष्यांना एक वीस ग्रॅमचं लिक्झेन, हजार पक्ष्यांना वीस ग्रॅम, म्हणजे दोन हजार पक्ष्यांना चाळीस ग्रॅम.
हो.
पक्षी आल्यानंतर सगळ्यात पहिले त्याला पाणी पाजायचं आहे.
हम्म.
खाद्याचे भांडे उचलून घ्यायचे, बाहेर ठेवायचे.
पहिलेच पहिले.
हां, आतापर्यंत तुम्ही करत असाल हरकत नाही आहे, बट या बॅचला तुम्ही हा ट्राय करून बघा, नक्कीच चांगला पक्षी परफॉर्मन्स देईल.
हम्म.
गाई किती घरी आहे आपल्याकडे?
काय म्हणले?
गाई किती म्हटलं? मोर घास बनवलाय,
काही दोनच आहे, बकऱ्या आपल्याकडे दहा पंधरा.
छान. कपाशी एकदम मस्त बसलाय प्लॉट. हा पॉवर ऑफ कोंबड खत. आणि ही विहीर म्हणजे हाताने पाणी घेऊ शकतो आपण, एवढ्या उंचीवरती पाणी आहे, म्हणजे विहीर फुल भरलेली आहे. पाऊस खूप छान झालाय नाही का?
पाऊस यावर्षी लय भारी झाला.
चलो, चुना मारला व्यवस्थित. ही चूल भट्टी वगैरे काय इकडे?
काही नाही, बिर्याणी केली.
व्हायमरल फोर्ट, व्हायमरल फोर्ट है ना. आता बघा याच्यामध्ये व्हिटॅमिन सी पण ॲड केलं आहे, पूर्वी व्हिटॅमिन सी नव्हता. कोटेड फॉर्ममध्ये आहे. Vitamin A, D three, vitamin E, V B twelve आणि व्हिटॅमिन सी, तो पण कोटेड फॉर्ममध्ये शंभर एम जी प्रति एम एल मागे है ना. चला चांगलं आहे. राऊंड किती केले? दोन
दोन केलं ना, हजार हजार.
हजार पक्ष्यांना एक राऊंड केला. खाद्य वगैरे टाकून सगळं व्यवस्था आहे, पाण्याचे स्टँड वगैरे लावले.
ओके करून दिले.
हे जे लाईट ब्रोडर आहे ना, हे इकडे ओढायचा, तो तिकडे असा क्रॉसमध्ये ठेवा, म्हणजे ॲव्हरेज सगळीकडे त्याची उष्णता लाईट दोन्ही पडेल आणि पक्षी सारखं बसेल.
हा ठीक आहे.
इथेही तसंच आहे. हे तीन एका लाईनीत आहे ना, हा तो मधला इकडे घ्या, म्हणजे ट्रायंगल दिसला पाहिजे, एक दोन आणि असं तीन.
उष्णता तर भरपूर आहे. हम्म.
राऊंड व्यवस्थित बनवले. एक हजार पक्ष्यांसाठी हा एक राऊंड
हा.
आणि हा एक राऊंड, दोन हजार.
सध्या एक पाच सहा दिवस मग मोठं करून घेऊ.
हा पाच सहा दिवसांनी मग दोन्हींचा मिळून परत एक अंडाकृती करून घ्यायचा.
हा, मोठं करून घेऊ
तूस जरा जास्त वापरा, हे जे काही ठिकाणी पातळ पडलेलं आहे ना, जेवढं तूस राहील तेवढं चांगलं आपल्याला रॅकिंग करायला सोपं जाईल.
एकूण साईड
फवारा कुठं मारला का मारायचा आहे?
कुर्सिलिंग मारली ना.
पोर्सलिन मारला. ग्रोईप्लेक्स पडला इथे, बॉटल आहे का त्याच्यात औषध आहे का बघा बरं. हे लिक्झेन, लिक्झेन किती देता तुम्ही पिल्लांना? हजार पिल्लांना एक पुडी. आता दोन हजार पिल्लं येणार आहे ना आपले, मग एक हजार पक्ष्यांना एक वीस ग्रॅमचं लिक्झेन, हजार पक्ष्यांना वीस ग्रॅम, म्हणजे दोन हजार पक्ष्यांना चाळीस ग्रॅम.
हो. हम्म.
हे बारा तासाच्या पाण्यात भरायचं, रात्रीच्या वेळेला किंवा दिवसाच्या वेळेला जे असेल ते. पक्षी आल्या आल्या पहिले सप्लिमेंट द्या. ग्रोईप्लेक्स तिकडे बाहेर मरेल आहे,
हम्म.
पाणी शुद्धीकरण काय वापरता तुम्ही?
तीस कॅन आणलीत ना आपण मेडिकलमधून, क्वालिटीमधून.
कोणतेही? काय नाव?
Welcome W S.
All clean W.
हां, oil clean.
All clean W वापरता. चला छान.
चांगली बा.
हे औषध आहे ना आता चांगले आहे, हे जरी आहे तर खराब नाही झालेला, वापरून घ्या. पहिल्या बॅचचं काही शिल्लक नाही ना आता?
नाही,
ते एक अँटीबायोटिक आहे, ते समजा राहू द्या, ते कामात येईल.
फुल भरेल दिली पॅकिंग आहे.
फवारणी कसली केली तुम्ही आता ही?
हे आता दीडशे एम एल,
अच्छा, किती लिटरची टाकी आहे ती?
पंधरा लिटर
पंधरा लिटरला दीडशे एम एल वापरलं. काय आहे हे, कोणतं औषध आहे?
कोर्सली.
कोर्सुलिन टी एच. अरे वा छान. अजून पक्षी यायचं बाकी आहे तुमच्या, आणि फवारणी तुम्ही करून घेतली.
हा,
काय काय फायदा होत त्याने?
फायदा असा आहे सर की ते प्रॉब्लेम येत नाही पुढं चालून.
काही बॅक्टेरिया व्हायरल लोड असेल पहिल्या बॅचचं जे काही असेल तर ते निर्जंतुकीकरण करतोय प्रॉपर याने, है ना?
हां, काय त्याच्यामुळे मारणं गरजेचं आहे ना.
अच्छा, पक्षी आल्यानंतर स्प्रे करतात का तुम्ही?
हो,
अच्छा, पक्षी आल्यावर किती दिवसांनी स्प्रे करतात फार्ममध्ये?
ते दोन तीन दिवसानं,
तीन दिवसाला एक स्प्रे मारतात, त्याच्यामुळे रोगराई फार्ममध्ये कमी असते.
तीन दिवसानं अडचण काहीच नाही येत, मग प्रॉब्लेम नाही येत ना नंतर.
बरं बरं बरं, चला चांगलं आहे. ब्रुडिंगची व्यवस्था झालेली आहे.
ब्रूडिंग व्यवस्थित झालेली बा बा.
हम्म. अशा पद्धतीने राऊंड करून फीडर ड्रिंकर वगैरे आता म्हणजे आर डी पी आपल्याला भरायचे आहे आणि ठेवायचे, एवढंच बाकी आहे. स्टँड त्यांचे लावले गेले, खाद्याचे भांडे वगैरे लावले. याच्यामध्ये एकच आहे, फक्त चेंज करायचं आहे आपल्याला की पक्षी आल्यानंतर सगळ्यात पहिले त्याला पाणी पाजायचं आहे, खाद्याचे भांडे उचलून घ्यायचे, बाहेर ठेवायचे.
हां, पहिलेच पहिले.
हां, आतापर्यंत तुम्ही करत असाल हरकत नाही आहे, बट या बॅचला तुम्ही हा ट्राय करून बघा, नक्कीच चांगला पक्षी परफॉर्मन्स देईल.
हम्म.
पक्षी ट्रॅव्हलिंगमध्ये, ट्रान्सपोर्टेशनमध्ये लांबून येणार आहे, ट्रेसमध्ये सगळ्यात पहिले त्याला काय गरज आहे?
हम्म. पाण्याची
पाण्याची गरज आहे. आल्यानंतर पक्षी लगेच जर फीड कर गेला तर मग चान्सेस आहे डिहायड्रेशन वगैरे बऱ्याच गोष्टी, आणि कंजम्पशन तर करेल पण पचणार नाही.
हम्म.
म्हणून म्हणतो सुरुवातीला पहिले पाणी पाजा, तास दीड तास दोन तास पाणी पिऊ द्या.
घंटा दीड घंटा
हां, एनाबोलाइट पीचं पाणी ठेवा, गुळ पाणी ठेवा, ग्लुकोज पावडर वापरा, काहीच अडचण नाही.
गुळ पाणी चालेल ना.
आणि नंतर मग तुम्ही दीड तासाने साधारणतः खाद्याचे भांडे लावा. भांडे लावण्यापेक्षा सुरुवातीला तुम्ही बारा तास तरी पेपर फिडिंग करा.
हम्म.
पेपरवरती फीड टाका.
पेपर
पेपरवरती फीड टाकल्यामुळे काय होईल, ॲव्हरेज पक्षाला सगळीकडे खाद्य मिळेल ना,
हम्म. पूर्ण मिळतं ना.
पूर्ण खाद्य मिळेल. त्याला काय लक्षात येत नाही सुरुवातीच्या दिवसामध्ये, एक पहिल्या दिवसात की हे भांड आहे याच्यामध्ये खाद्य आहे. पेपरवर टाकल्यामुळे काय होईल, ॲव्हरेज जिथं तो जाईल तिथं त्याला खाद्य, थोडं थोडं फ्रिक्वेन्सी ठेवायची, एक एक तासाभराने वंजूळ वंजूळ मुठमुठ भर असं जागोजागी जागोजागी फीड टाकून द्या.
पेपरवर टाकतोच ना आपण.
आणि तिसऱ्या दिवशी आपण जेव्हा पेपर काढतो त्या पेपरवरचं जेवढं फीड उरलेलं असेल, पक्ष्यांची विष्ठा असते, काही फीड असतं ते खराब, ते पूर्ण अशी वळकुटे करायची गुंडाळून आणि ते बाहेर टाकून द्यायचं. थोडं वेस्टेज झालं तरी चालेल. पण आता सुरुवातीला पक्षी आल्यानंतर पहिले दीड तास याला पाणी पाजा, त्यानंतर मग खाद्याची भांडी लावण्यापेक्षा पेपरवर फीड टाका आणि मग भांडे लावा. हं?
चांगलं मॅनेजमेंट आहे. याच्या ज्या टोकऱ्या आहे या लाईटच्या, या फक्त तीन भागामध्ये डिवाईड करा ट्रायंगलमध्ये, एक दोन तीन अशा सारख्या, म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये सारखा प्रकाश पण पडेल आणि उष्णता पण निर्माण होईल.
हम्म.
चला, चांगलं मॅनेजमेंट आहे. पक्षी आल्यानंतर परत आठवड्याभरात एक फवारणी करत राहा. हं?
नाही मी भरले तर एक हजार नऊ नऊशे रुपयाला भरले आपल्याकडं.
टाकी ना.
हां.
ही पिचकारी आहे. ही पिचकारी किती?
हम्म.
पंधरा लिटरची
पंधरा सोळा आहे ना नंबर आहे ना त्याच्यावर.
नंबर आहे. सोळा लिटर पण आहे ना. हा, सोळा लिटर असलं तरी काही हरकत नाही. सोळा लिटरचं आहे. सोळा लिटर पाणी घेतलं तर मग एकशे साठ एम एल घ्यायचं कोर्सुलिन पक्षी असताना, आणि पक्षी नसताना एका लिटरला तीस एम एल. आता एम टी फार्मला मारतो त्यावेळेला तसं मारलं तरी चालतो, हरकत नाही.